मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, जर तुम्हाला कुठलीही प्रॉब्लेम असेल किंवा कुठलेही तुमच्या मागे चेहरा सोडणं असो, ग्रहदोष विषय असो, कुठलीही अडचण जर तुम्हाला विचारायचं असेल, कौल लावून देवापाशी बघायची असेल किंवा प्रसाद लावून देवापाशी बघायची असेल, कुठलेही तुमच्या मनामधली शंका विचारायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला गेला तरी चालेल मित्रांनो, कारण प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, 251 रुपये मी बोलण्यासाठी घेत नाही, हे मात्र लक्षात राहू द्या. जेव्हा तुमचा कौल घ्यायचा असतो किंवा तुमचं बघायचं असतं त्याच टायमाला मी 251 रुपये घेतो. जर तुम्ही माझ्या गादीला आले किंवा काळोबाला येऊन तुम्ही भेटले मला तर तिथलं मात्र तुमचे पैसे घेतले जात नाही. जेवढे तुम्ही सहकुशीनं रुपये जरी टाकला तेवढ्याला आम्ही मान्य करण्याची ताकद ठेवतो. ज्याचे कुणाचे ऑनलाईन कौल घ्यायचे असतील तर देवाला जागा करण्यासाठी काय सामानगिरीचे पैसे ते 251 रुपये मी घेतो, बोलण्यासाठी मी पैसे घेत नाही. काही लोक विनाकारण त्रास देत होते म्हणून हे पैशाचे मी काय असेल ते ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर तुमचा कौल देखील बघण्याचं काम मी करत असतो. तुमची आडापिडा, साडेसाती, दलिंद्री, करणी, भानामती, लक्ष्मी बांधन व गुरुविषय शंका असो, कुठलीही शंकाला विचारायचं असेल तर तुम्हाला जर गरज असेल तर तुम्ही ते काय असेल ते स्क्रीनशॉट पाठवूनच मला कॉल करू शकता. काही बेवडे किवडे लोक विनाकारण त्रास देत होती म्हणून हा पैशाचा शॉट मी ठेवलेला आहे. पण काही लोक काय म्हणतात की टीका करण्याचे काही लोक कार्य करतात, आम्हाला सगळं कळतं, पण आम्ही जर त्यांच्यावर टीका करायला बसलो तर त्यांना एकच सांगणं आहे, तर तुम्हाला ते खूप महागात पडेल, हे मात्र लक्षात ठेवा. आम्ही कुठल्याही प्रकारचा तुमच्यासारखा दिखावा करत नाही. काय जे असेल ते सत्यावर माहिती देण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा, हे मात्र लक्षात ठेवा. त्या लोकांना फरक पडतो मित्रांनो. जसं की एक्झाम्पल देतो तुम्हाला, जर तुमच्या अंगात दुखणं वगैरे असेल, ऑपरेशन झालं, ऑपरेशन झाल्यानंतर काय जखम असते ते भरून येण्यासाठी किमान 4 महिने 3 महिने लागतात. तशी विधी केल्या केल्या लगेच तुम्हाला फरक जाणवत नसतो, तात्पुरता हळूहळू फरक जाणवायला तुम्हाला सुरुवात करतो, हे मात्र लक्षात ठेवा. काय असेल ते समोरासमोर बोलणं आणि खरं बोलणं, हे खरं सांगणं हे आमचं काम असतं. आमची गादी दुसऱ्यांसारखी पांघरून बसल्यासारखी गादी नाही आहे. पूर्वीपासून येणारी परंपरा जी आजोबांना दिली, आजोबांनी वडिलांना दिली, वडिलांना माझ्यापासून गादी, ही गादी आमच्या जुन्या आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. पैशासाठी नाही, जे खरं आहे तेच खरं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चेडा गोटा असो, भानामती असो, चक्री चेडा असो, नावा असो, इतर अशी माहिती कुणीही देणार नाही सर, तर तुम्ही तुम्हाला कळून येईल तशी माहिती देण्याचं कार्य हे आम्ही केलेलं आहे. हे शोध अस्तित्वाच्या चॅनलनं गेलेलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा.
तसंच मित्रांनो, काय जणांना प्रश्न पडला होता, काय जणांनी मला विचारलं देखील की मित्रांनो, काळूबाईंना प्रसन्न कसं करायचं, आई साहेबांना कसं प्रसन्न करायचं, काय विधी आहे त्याची, कशी पूजा केली पाहिजे, कोणता मंत्र बोलला पाहिजे जेणेकरून आई साहेब आपलं काय असेल ते मनातलं काम केले पाहिजे किंवा आई साहेब आपल्याला प्रसन्न झाले पाहिजे. मित्रांनो, काळूबाई विषयी मी प्रत्येक काडी ना काडी माहिती दिलेली आहे. काळूबाई डोंगराविषयी माहिती दिली, काळूबाई कसे आले त्याच्याविषयी माहिती दिली, आई साहेबांचं कुठलं रूप आहे ते माहिती दिली, त्यांच्या चेड्या गोट्यांची माहिती दिली, म्हसोबाची माहिती दिली, काळ भैरवनाथाची कसे आले ते देखील माहिती दिली. आई साहेबांची पहिली भक्त मंडाबाई तिचं देखील तुम्हाला लाईव्ह मी व्हिडिओ दाखवलेला यूट्यूब चॅनलवर कधीही कुठेही बघायला देखील नव्हता, ते देखील दाखवण्याचं आम्ही कार्य केलेलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काळूबाई विषयी प्रत्येक माहिती देण्याचं कार्य फक्त या चॅनलला केलेलं. जर तुम्ही सर्च करून माझे व्हिडिओ देखील बघितले तर तुम्हाला समजून येणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जसंच दावजी पाटलाचं पण सेमच आहे. तसंच काय लोकांनी मला विचारलं होतं की दादा, देवीला प्रसन्न कसं करायचं आहे, काय विधी केली पाहिजे, अघोरी दीक्षा घेतली पाहिजे का जेणेकरून देवीनं माझं काम केलं पाहिजे, देवी मला साक्षात प्रसन्न झाले पाहिजे. तर मित्रांनो, काय मी तुम्हाला नियम सांगणार आहे, त्याची पूजा कशी करायची, कसं देवीला आईसाहेबांकडून कामं करून घ्यायची किंवा तिचा आशीर्वाद कसा तुम्हाला प्राप्ती करून घ्यायचा, हे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगणार आहे मित्रांनो. कारण माझे बरेच असे व्हिडिओ मी बनवलेत काळूबाईविषयी, ते तुम्ही बघू शकता. पण मी शॉर्टकट तुम्हाला ह्याच्यासाठी सांगणार आहे जेणेकरून तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला पाहिजे. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. काही लोक म्हणतात हा मंत्र बोलू नका, तो मंत्र बोलू नका, यूट्यूब चॅनलवाल्यांनी जे काय मंत्र दिला आहे त्याला काय ग्रंथांमध्ये त्याचा काय उल्लेख नाही आहे, कशामध्ये जमा नाही आहे किंवा का असं असं काही बोलून तुम्हाला कुठलेही मंत्र देतात आणि म्हणतात हे काळूबाईचा मंत्र बोलू नका, आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला मंत्र देतो, 1400 रुपये 1100 रुपये घेतात आणि मंत्र देतात आणि म्हणतात की दुसऱ्यांचे मंत्र घेऊ नका, तुम्हाला काय फायदा पडत नाही. तर मित्रांनो, आम्ही असा कुठल्याही प्रकारचा आजपर्यंत धंदा केलेला नाही, धंदा बांधून बसलेलो नाही आहे. मित्रांनो, काळूबाईला कसं प्रसन्न करायचं हे जर टॉपिक तुम्ही छेडून बघितला तर मांढरची काळूबाई मुळात हे कालिकाचं स्वरूप आहे, हे लक्षात ठेवा. जेव्हा काळूबाई हा शब्द अख्ख्या जी रिसर्च करणारे काही लोकांनी बघितलं, काळूबाई नेमकं आहे तरी कोण, काही लोक म्हणायचे की काळूबाई हेच मंडाबाईचं रूप आहे, काय म्हणायचे मांढरगडाची म्हणजे मांढरवे तुशींची बायको मंडाबाई, तिनंच आईसाहेबांना प्रसन्न म्हणजे महाकालीला प्रसन्न करून घेतलं आणि तिचं रूप दाखवून या जगाला माझं रूप कळू दे म्हणून मंडाबाईनं बसून तिच्यापाशी बसलं आणि ते रूप ज्या काळूबाईचं आपण फोटोद्वारे बघतो तेच रूप आईसाहेबांचं खरं आहे असे म्हणतात आणि महाकाली तिथल्या तिथं लपली आणि त्याच्या रूपात तिने घेतली, असं काही लोक आख्यायिका सांगतात. दुसरी आख्यायिका असं सांगतात की मांढरगडची सून त्या गावात राहत होती, ते परम पहिला भक्त महाकालीची होती, म्हणजेच की या काळूबाईची ती पूर्णपणे भक्ती करत होती आणि तिचं नाव काळू होतं असं म्हणतात. त्या काळूनं आईसाहेबांची एवढी सेवा केली, एवढी सेवा केली की तिला सासरवास होता, तिला नीती नियमाने आईसाहेबांची डोंगरामध्ये जाऊन तसल्या झाड्या झुडप्यांमध्ये जाऊन आईसाहेबांची सेवा करत असे, असं काही लोक म्हणत होते.
त्याच्यानंतर आईसाहेबांनी तिला मोक्ष दिलं. आईसाहेब तिला पली प्रसन्न झाले आणि तिला वर दिला, आशीर्वाद दिला की तुला मागायचं आहे ते माग, मी तुला प्रसन्न आहे, तुझे सगळे काय संकट आता मुक्त झाले, जेवढे तुला दुःख होते ते दुःखापासून मी तुला मुक्त केलं, तुला काय मागायचं आहे ते माग, असं म्हणून सुनला असं महाकालीनं म्हटलं. त्या मांढरांची सून अशी म्हटली की आईसाहेब मला ह्या सृष्टीमध्ये मला जागा पाहिजे किंवा मला ह्या लोकांनी बघितलं पाहिजे, हे माझ्या रूपात बघितलं पाहिजे, तुझ्या रूपात मला थारा दे, तुझ्यासमोर मी येऊन बसले पाहिजे आणि लोकांना माझं रूप हे कळलं पाहिजे आणि तू माझ्या मागचं राहून काय असेल ते सेवा तू स्वीकारली पाहिजे. कारण मित्रांनो हे विचार करा, देव राक्षसांनी बघितलेलं नाही आहे किंवा वेताळांनी बघितलं नाही, देव सगळ्यांना प्रसन्न झाला आणि वर देखील मागितलेला, त्या वराला देखील देव जागून आलेला आहे. तसंच वराला कालिका माता जागून आले आणि तिला काय असेल तिचं स्थान दिलं आणि त्याची पूजा आणि फोटोद्वारे तुम्ही बघितलंच असेल, तिचं रूप बसलेलं आहे, जसं की तुळजापूरचं जसं रूप आहे बसलेलं तसंच काळूबाईचं रूप आपण बघायला भेटतो आणि तिथं पाहायला भेटतो शेंदूर लावलेली. तर मित्रांनो काय अशा आख्यायिका, मी आख्यायिका सगळी नकली मानतो आणि फेक मानतो. काही लोकांचं मी ऐकून घेतो, त्यांना प्रूफ दिल्याशिवाय मी बोलत नाही, हे प्रूफ आहेत माझ्याकडं. मित्रांनो तिचं काळू नाव होतं, बाई महाराष्ट्राचं आहे म्हणून असं पडलं गेलं असं काही लोक म्हणतात, पण हे संपूर्णपणे चुकीचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. काळूबाई हीच काली आहे मित्रांनो. जेव्हा कालीचं काळू झालं, कालीचं काळू झालं, बाई शब्द महाराष्ट्रात लागला म्हणून काळूबाई झालं. म्हणून बाईसाहेबांचा इतिहास पाहिला गेलेला नाही आहे, दबून बसला आईसाहेबांचा इतिहास. त्याच्यानंतर कुणीही काही आख्यायिका जोडून लोकांना काही सांगण्याचं काम केलं, पण जेव्हा काळेश्वरी हे वास्तव्यात आलं, काळूबाईचं नाव हे काळेश्वरी जेव्हा वास्तव्यात आलं तेव्हा कळलं की हे कालीच माताचं रूप आहे आणि कालीच आहे. तेव्हा ग्रंथात देखील हे सापडून आलं कालीपुराणमध्ये. तर मित्रांनो हे आहे काय काळूबाईचा छोटासा इतिहास मी इतिहास. तर मित्रांनो काळूबाईची विधी काय केली पाहिजे, तर काळूबाईची ही विधी म्हणजे मित्रांनो 11 मंगळवारचा उपवास, 11 मंगळवारची आराधना, आईसाहेबांचा खरा मंत्र. मित्रांनो आईसाहेबांना प्रसन्न करायचं म्हटलं हे अवघड आहे. काळूबाई म्हणजे महाकाले हे लक्षात ठेवा. साहेबांची म्हणजेच की काळूबाईची सेवा केली तर मित्रांनो काळूबाईची जेवढी दृष्टिकृपा हे तुम्हाला प्राप्त होते. जसं की मित्रांनो तिला प्रसन्न करण्यासाठी काय करावं, तर मित्रांनो 11 मंगळवार तिला केलं पाहिजे. 11 मंगळवार केल्यानंतर तो तुम्हाला प्रसन्न होते, तुमचे काम देखील पटापटा होण्याचे काम चालू होतील. काय काय जणांनी 11 मंगळवार देखील केलं तर त्याला फरक पडत नाही. तर मित्रांनो बघा, प्रत्येकालाच फरक पडावा आणि प्रत्येकालाच गुण यावा हे असं काय नसतं मित्रांनो. तुमच्या पण मागं काय ग्रहदोष असतात, काय बांधलेले प्रकार असतात, पित्रांचा त्रास असतो किंवा ग्रहांचा त्रास असतो, म्हणून तुमचे काय असेल ते देवांपाशी तुमची ताकद, तुमची जी भक्ती आहे ते देवांपाशी पोचू शकत नाही, पण तुम्ही देवीला देखील नावं ठेवू शकत नाही. काय काय लोक आपला नवस पूर्ण होण्यासाठी लोटांगणं घालतात, पायऱ्या चढून जातात, कापरं लावून जातात किंवा काय लोक तिथं कंदुऱ्या देखील करतात, पण ते आता कंदुऱ्या बंद झालेल्या डोंगराच्या खाली ते करतात. तर मित्रांनो देवीला प्रसन्न करायचं म्हटलं की तिची उपासना केली पाहिजे आणि मनामधून तिची भक्ती केली पाहिजे, तर तुमचे सगळे कामं ते तुम्हाला साक्षात येऊन दर्शन देखील देते, नागाच्या रूपात दर्शन देते, वाघाच्या स्वरूपात दर्शन देते किंवा मित्रांनो आहे त्या स्वरूपात दर्शन देते, म्हातारे तुमच्या स्वप्नात देते हिरवी साडी घालून, त्याच्याही रूपात आईसाहेब तुम्हाला दर्शन देऊ शकते जेव्हा तुम्हाला ते प्रसन्न होईल. आता ही जी विधी मित्रांनो म्हणायला गेलं की तिचे नियम काय काय पाळावे लागतील तुम्हाला. बघा 11 मंगळवारचा व्हिडिओ मी देखील संपूर्णपणे तुम्ही बघून घ्या, त्याच्यामध्ये विधी काय केली पाहिजे, काय सामग्री लागते मी ते ऑलरेडी दिलेलं आहे मित्रांनो, ते बघून घ्या. आता आईसाहेबांचा मंगळवार असल्यामुळे मंगळवार किंवा शुक्रवार आईसाहेबांच्या नावाखाली जरी उपवास जरी पकडला तरी चालेल मित्रांनो, ते देखील प्रसन्न होऊ शकते. आता मंत्र कुठला बोलावा बघा मित्रांनो, मंत्र जर तुम्हाला गुरुने दिला तर ठीक आहे, नाहीतर तुम्हाला साधा सोपा मी मंत्र सांगतो. मी यूट्यूबला देखील मंत्र दिलेला आहे धावजी पाटलाचा आणि काळूबाईचा, ते देखील तुम्हाला चालणार आहे. पण ओम श्री काळेश्वरी देवे नमः, ओम श्री काळेश्वरी देवे नमःचा जरी मंत्र तुम्ही केला तर 100% चालणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जसंच मित्रांनो परमहंस हे महाकालीचे पूर्णपणे भक्त होते, त्यांचे गुरु मित्रांनो हंसला मंत्र दिला, मंत्र दिल्यानंतर तो मंत्र चुकीचा होता. परमहंस हे होते, हे आईसाहेबांचे म्हणजे कालीमातेचे एवढे मोठे भक्त होते, मनापासून भक्ती करत होते, आतल्या मनापासून एकदम सगळं त्यांचं ते म्हणतात ना शरीर सगळं सगळं त्याग केलं होतं आईसाहेबांचं, फक्त कालीमाच कालीमाच कालीमा कालीमा असं त्यांचं फक्त शब्द तोच. जसं ज्ञानेश्वर महाराजांच्या तोंडामध्ये विठ्ठलांचं नाव होतं, तसंच मित्रांनो याच्या तोंडामध्ये महाकालीचं नाव होतं. कुठेही जाऊ दे, कसंही जाऊ दे, काही जाऊ दे, मंत्र चालूच होता. पण त्यांचा गुरु जो होता हा बेवडा होता, सांगायचं म्हणायला गेलं तर हा बेवडा होता आणि त्यांनी काही मंत्र दिला होता पैशापोटी, तोच मंत्र जप करून त्यांनी हा महाकालीला प्रसन्न केलं. महाकाली त्यांच्या भक्तीला प्रसन्न झाली आणि महाकाली भक्तीला प्रसन्न झाल्यानंतर त्यांना म्हणाली की जे तुला मंत्र दिलेला आहे हा मंत्र चुकीचा आहे. तर मग त्यांना परमहंस म्हणतात, महाकालीचे सेवक म्हणतात परमहंस की आई साहेब ह्या गुरूंनी मंत्र दिला म्हणून आज तू माझ्यासमोर उभे आहे, मी गुरुला कसं का खोटं मानू, मी गुरुला कसं का नाव ठेवू, मी ह्या गुरूंनी मला सांगितलं कर आणि ह्या गुरूंनी मंत्र दिला, हे चुकीचा मंत्र नाही आहे साहेब, हा खराच मंत्र आहे. तेव्हा त्याच्या भोळ्या भक्तीला बघून महाकालीनं म्हटलं, वर दिला, तू कुठल्याही मंत्रानं मला प्रसन्न केलं तर त्या मंत्रात मी तुझ्या पुढे येऊन उभा राहीन, तुझे कामं करेन, तुला मी भेटन, तुला मी दिसन. म्हणून आईसाहेबांनी जे चुकीचा मंत्र दिला होता त्यालाच आईसाहेबांनी खरा मंत्र केला, ते मंत्र जाणून घेतला, मानून घेतला आणि परमहंसला सांगितलं तू हे मंत्र बोलल्यावर मी तुझ्या समोर येईल म्हणून. मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्हाला हे शिकायला भेटतं, मंत्र कुठलाही असो मनातली भक्ती हे निर्मळ पाहिजे, तेव्हा तुम्हाला काळूबाई प्रसन्न होऊ शकते तुम्हाला. मित्रांनो जेवढं होईल तेवढं दान करा. काळूबाईच्या नावानं जेवढं तुम्हाला वाटतं की मला पाणी दान करायचं आहे, जेवण दान करायचं आहे, तर तुम्ही जेवण दान करा.
सगळ्यात मोठी ताकद मला आई साहेबांचं ते. काही लोक मी बघितले, गुरुवर्य लोक सोनं चांदी दाग दागिने घालून येतात, त्यांच्यामुळं ना काही लोक काळूबाईंची भक्ती करतात. हे भक्ती तुमची ढोंगी आहे, तुम्ही हे पैशापुरतं करता, पैशापुरते भक्ती नका करू. देव काहीतरी दिल ह्याची अपेक्षापुरतं तुम्ही देवाची भक्ती करू नका. देवाला माहीत आहे तुम्हाला काय पाहिजे आणि काय नाही, हे देवाला सांगण्याची तुमची गरज नाही आहे. म्हणून म्हणतो मित्रांनो, देवीला प्रसन्न करण्या अगोदर तुमचं मन फ्रेश पाहिजे, पथ्य पाळले पाहिजे, ओल्या कपड्यांनी देवीची सेवा केली पाहिजे. त्याच्यानंतर लोटांगणे घालून देखील देवी सेवा मान्य करून घेते नवस पूर्ण झाल्यावर. त्याच्यानंतर 11 मंगळवार विधी केल्यावर तुम्हाला आईसाहेब प्रसन्न होतील, हे माझी गॅरंटी आहे. आणि आतून तिचा मंत्र जप केला पाहिजे. मंत्र म्हणजे असा आहे मित्रांनो, ओम काळेश्वरी देवे नमः हा मंत्र 108 वेळा मंगळवारी देवीची प्रतिमा समोर घेऊन हा मंत्र बोला. रोज 1 तास आईसाहेबांना द्या आणि हा मंत्र चालू करा. मित्रांनो, 108 वेळा मंत्र जप करा, देवीची प्रतिमा ठेवा, सजवा आई साहेबांना, सजून रोज 108 वेळा आंघोळी करून, दिवसभर कामाला जाऊन आंघोळी करून स्वच्छ कपडे घालून कोणाला न शिवता देवीचे 108 वेळा जर मंगळवारी शुक्रवारी देवीचं नामस्मरण करा, जे मंत्र सांगितले ते मंत्र जप करा, तुम्हाला साक्षात्कार देवीचा घडेल. जर तुमच्या मागं आडापिडा साडेसाती जर लावले असेल, देवीपर्यंत ते ताकद पोचत नसेल, तुमची भक्ती पोचत नसेल, त्याच्यातून मुक्त व्हा. त्याच्यानंतर देवीच्या सेवेमध्ये बसा. देवीच्या सेवेमध्ये बसताना मित्रांनो अंगावर हिरवी साडी पाहिजे. माणसांनी इटा चंडाळ असो हे देवीला चालत नाही मित्रांनो, कारण आपण एवढं पवित्र नाही. हां, बनवलं तर देवीनंच आहे, पण त्यांना देखील नियम होते. जसं आई अंबाबाईनं परडे मागितली, परडे हाती त्यांच्या भक्तांच्या मागे. फक्त आई साहेब जे आहेत त्यांना प्रसन्न करण्याची काही विधी देखील मी तुम्हाला सांगितली. मित्रांनो, जर खरंच तुम्हाला प्रसन्न करायचं असेल, खरंच एकदम खतरनाक पूजा करायची असेल, आगुरी स्वरूपात पूजा करायची असेल, तर मित्रांनो तुम्हाला कालीची म्हणजेच आगुरीची दीक्षा घ्यावी लागेल, जेणेकरून तो काळूबाई बी प्रसन्न होईल, सुरूचे dhavjipatil बी प्रसन्न होतील. पण काही लोकांना हे जमत नाही, काही लोकांचा संसार असतो, म्हणून मी काय असे वेगळे व्हिडिओ काय बनवत नाही. जे संसारिक असतील तुम्हाला समजतील, तुम्हाला उमजतील, देवींचं तुम्हाला दृष्टिकृपा प्राप्त होईल, विधी केल्यावर तुम्हाला हे प्राप्त होईल, म्हणून मी शॉर्टकट व्हिडिओ बनवायचे काम करतो आणि तुम्हाला सांगण्याचं काम करतो, जेणेकरून तुम्ही जागृत झालं पाहिजे. आता महाकाली जर तुम्ही सेवा केली तर काळूबाईची प्रतिमा तुम्हाला म्हणजेच रूप आहे असंच प्रसन्न होईल. कारण ज्या ज्या आगोरींनी काळूबाईला प्रसन्न केलं ते आगोरी बंगालला जाऊन महाकालीला प्रसन्न करून येतात, मग आपोआप महाकाली म्हणजेच काळूबाई देखील त्यांना प्रसन्न होती. परत ते जात नाहीत बंगालला कधी, कारण त्या बंगालच्या कालीमध्येच काळूबाई आहे. आलं लक्षात? निष्ठावंत भक्त होते मित्रांनो. मंडाबाईचं जर उदाहरण घेतलं तर खूप तुम्हाला महत्त्वपूर्ण आहे. मंडाबाईने का तप केलं नव्हते, आईसाहेबांची आराधना केली नव्हती, मनापासून आईसाहेबांची एवढी भक्ती केली त्यांनी, एवढी भक्ती केली, शेवटी आईसाहेबांना जागा सोडून प्रसन्न व्हावं लागलं. तशी भक्ती निर्मळ ठेवा मित्रांनो. आणि विधी तर तुम्हाला सांगितले, विधीमध्ये काय काय पाळावं मित्रांनो. मंगळवारचा उपवास पकडा, 11 मंगळवारचा व्रत ठेवा. ते नाही जमलं की आईसाहेबांना विच्छासाठी असं काय तर त्याग करा. आजकालचे उपवास जरी म्हणलं मित्रांनो, काजू बदाम खातात, दिवसभर चरत राहतात, दूध पितात, आणि पण खरा निरंकारी उपवास हे एक नंबर असतो कुठल्याही देवीच्या पकडा.
मित्रांनो, 16 सोमवार आईसाहेबांनी, 16 सोमवार आईसाहेबांनी शिवशंभूंचे उपवास पकडले. उपवासामध्ये पाण्याचा घोट देखील घेतला नव्हता. महाकालीनं असो किंवा आईसाहेबांच्या रूपानं असो, महाकालीनं देखील म्हणा, कुठल्याही देवीनं पाण्याचा घोट देखील घेतला नव्हता. फक्त तप म्हणजे तपच करत बसत होते. तेव्हा कुठं जाऊन महाशंभू त्यांना प्रसन्न झाले, आईसाहेब भक्तांना प्रसन्न झाले. पण आजकालचे भक्त तसे राहिलेले नाही आहेत. उदे त्याचं वाईट उदे हे मागण्यासाठी काय काय लोक व्रत पकडतात. मित्रांनो, हे सांगतो नीटप्रमाणे ऐका. आई साहेबांना विधी म्हणजेच 11 मंगळवारचा उपवास पकडा, 11 मंगळवार व्रत करा, त्याला विच्छा व्रत म्हणलं जातं. ते देवीपर्यंत डायरेक्ट पोचतं. हे करत असताना निरंकार उपवास पकडावा लागेल, शिवता शेवट टाळावा लागेल आणि मुखामध्ये सदैव मुखामध्ये राग, रुसवा, घमंड, मीपणा सोडून फक्त आई साहेबांचं त्या दिवशी नाव असलं पाहिजे तोंडामध्ये, मुखामध्ये. त्याच्यानंतर हे झाल्यानंतर मित्रांनो एक इच्छा मागून घ्या त्यांचे सेवेकरी. हे बघा, आई साहेबांना प्रसन्न करायचं म्हणलं की मोठी गोष्ट नाही आहे. आणि आईसाहेबांना खरंच जर तुम्हाला प्रसन्न करायचं म्हणलं तर कलकत्त्याच्या कालीला प्रसन्न करावं लागतं, आघोरिकाचा मान द्यावा लागतात, म्हणजेच महाकालीला जातात, बंगालला जातात. तिथले पुजारी काळूबाईचे बंगालला जाऊन तिथं मानपान देतात, जेणेकरून हे काळूबाई आपल्याला प्रसन्न व्हावं म्हणून. हे लक्षात ठेवा, महाकालीच काळूबाई आहे. अमावस्या पौर्णिमाला तिला मान दिला पाहिजे. मान दिल्यानंतर मित्रांनो काय असेल ते पाची पक्वांचं जेवण म्हणा, श्रद्धा ठेवा, श्रद्धा ठेवा मनामध्ये, भक्ती ठेवा मनामध्ये, 100% तुम्हाला फरक पडेल. काळूबाईच्या विषयी कुठलीही शंका जर असेल तुम्हाला तर मला कॉल करा. माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, काय आटे दिले ते आटे वाचून मला कॉल करावा. एक आईसाहेबांना प्रसन्न कसं करायचं की जेणेकरून आईसाहेब तुम्हाला प्रसन्न होईल. मित्रांनो, मी देखील काळूबाईचा भक्त आहे, परम भक्त आहे, तिचं देखील मला साक्षात्कार आहे, म्हणून मी तुम्हाला हे माझ्या मनातली गोष्ट सांगतोय. कुठलाही गुरु तुम्हाला सांगणार नाही. आईसाहेब पहिला कुजवते, भक्ती भक्ती, त्याच्यानंतर तुम्हाला प्रसन्न होते. मग तुम्ही कुठल्या लेवलची भक्ती करताय आणि भक्ती कशी करताय हे तुमच्यावर अवलंबून असतं, आमच्यावर सांगण्यावर अवलंबून नसतं. जर तुम्ही माज मीपणा सोडून जर आईसाहेबांची भक्ती केली, आईसाहेबांची विधी म्हणजे 11 मंगळवारचा उपवास पकडला, कडक उपवास पकडला, तिला आव्हान केलं, त्या भक्तासाठी कधीही उभा राहते ही मांढरची काळूबाई, हे मात्र लक्षात ठेवा. दुसरा आहे मंत्र. मंत्र तुम्हाला सोपा, तुमचा गुरुने देखील मंत्र दिला नसला, काही ग्रंथामध्ये त्याला शास्त्रज्ञान नसावं असावं हे नसतं मित्रांनो. भक्ती महत्त्वाची आहे. भक्तीनं देव प्रसन्न झाला तेव्हा तुम्हाला शक्ती देतो, तुम्हाला आधीन देतो, तुम्हाला काय असेल तुमच्या इच्छा पूर्ण करतो. भक्ती किती करतो हे देव तुमचा बघत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून म्हणतोय साधारण तुम्हाला मंत्र देतो, ओम काळेश्वरी देवे नमः. 8 वेळा मंगळवार शुक्रवार देवीची प्रतिमा पूजा करून आराधना करून राहिले 108 वेळा तरी देव तुम्हाला साक्षात्कार करतो. तुमचं काय असेल ते तुमची भक्ती हे समजून घेतो, जाणून घेतो, त्याच्यानंतर तुम्हाला आशीर्वाद देतो. तिसरा आहे मित्रांनो, हे विधी केली तुम्हाला, तिसरा आहे तर काळूबाई तुम्हाला आपोआप प्रसन्न होती.
काय काय लोक आमुषा पौर्णिमाला आईसाहेबांचे खेटा करतात, आईसाहेबांना नारळ फोडतात, उटी देतात, आराधना करतात, तिथं मंत्र जप करतात, श्रद्धेनं जातात, तर ही देवी तुम्हाला असं देखील प्रसन्न होऊ शकते. जर तुम्हाला खरंच देवीला बघायचं आहे, पाहायचं आहे, तिच्याकडनं मोठे मोठे कामं करून घ्यायचे आहेत, तर मित्रांनो पहिला मान तिला मात्र तिथं दिलाच पाहिजे. त्याच्यानंतर तिला जागृत करण्यासाठी आणि तुमच्या वेगळीच भक्ती करण्यासाठी तुम्हाला कलकत्त्याच्या कालीला प्रसन्न करावं लागेल. मित्रांनो हे काही लोकांना खटकेल, काय काळूबाईंच्या भक्तांना खटकेल, काय लोक टीका करतील, व्हिडिओ बनवतील, पण हे सत्य आहे. सत्य कधीही लपवून राहत नाही. आपली काळूबाई म्हणजेच काली आहे, पण कालीचा खरा मान म्हणजे हे कलकत्त्याला आहे, मात्र लक्षात ठेवा. जसं त्या कालीला मित्रांनो तुम्हाला माहीत आहे कसा मानपान दिला जातो, तामसिक मान हार, ते तुम्ही सर्च केल्यावर तुम्हाला कळेल. पण ह्या महाकालीला म्हणजेच आपल्या काळूबाईला हा पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो, हे मात्र लक्षात ठेवा. आपली भूमी हे साधू संतांची भूमी असल्यामुळं देखील चालतं आणि त्यांच्या जे काही सेवकरीला आहे हे मात्र दिलं जातं. म्हणजेच कोंबडा असो किंवा XYZ, ते सांगण्यात काही मजा नाही मित्रांनो, पण असं केलं जातं. मित्रांनो भक्ती महत्त्वाची आहे, तेव्हा शक्ती भेटणार आहे. यूट्यूबवर तुम्हाला 160 व्हिडिओ काळूबाई विषय दिसतील, बघायला भेटतील. कोण म्हणतं असं करा, कोण म्हणतं तसं करा, पण मी म्हणतोय मला आलेला अनुभव सांगतो मी तुम्हाला की काळूबाईची निष्ठावंतपणे भक्ती करा. आमुषा पौर्णिमाला वाऱ्या करा, 11 मंगळाचा व्रत करा, मनापासून तिला तळतळ माग, काय मागायचं म्हणून त्याकडे जाऊ नका, मागायचं म्हणून त्याला जाऊ नका. तुम्ही देणारे व्हा, तेव्हा देव तुम्हाला देणारा करतो. जर तुम्ही देवाला देणारे या भक्तांना काय दुर्भक्तांना देणारे बनचाल, तेव्हा देव तुम्हाला देणारा करतो, हे मात्र लक्षात ठेवा. त्याशिवाय तुम्हाला करत नाही. आजकाल लोक फक्त वाईट करण्यासाठी जातात, तुम्ही चांगलं करा, देवी तुम्हाला प्रसन्न होईल. देवीला आमुषा पौर्णिमाच्या वाऱ्या करा, 11 मंगळवारचा विधी करा, म्हणजेच की विधीच म्हणजे तिचा मानपान द्या, मंत्र व्यवस्थित जपा. शुक्रवार 41 दिवस करा फक्त. अजून सांगतोय, व्हिडिओच्या लास्टला सांगतोय, 41 दिवस करा. जेवढे मंगळवार 41 दिवसमध्ये येतील तेवढे मंगळवार स्ट्रिक्ट पाळा, शिवता शिवतपासून टाळा, इतरांचं जास्त करून खाऊ नका, मन एकदम निर्मळ ठेवा. जे काय तुम्ही केलेले पापा असतील ते विसरून जावा, पुण्य कसं कमवता येईल ते बघा. काळोबाचं नाव मुखात ठेवा, काळोबाची आराधना करा, भक्ती करा. मी सांगितल्याप्रमाणे शक्ती तुम्हाला मात्र भेटणार आहे, मात्र लक्षात ठेवा. नाही भेटले तर मित्रांनो कधीही तुमच्यासाठी कॉल फ्री असणार. अजून काय बोलू, काळूबाईविषयी बारकी ना बारकी गोष्ट सांगणार अजून देखील सांगतोय. हे फक्त शोध अस्तित्वाचं चॅनल, अनुभवाचे बोल सांगतोय मी तुम्हाला, माझ्या अनुभवाचे बोल. त्या 5 रुपयाच्या पुस्तकातलं माहिती मी तुम्हाला देत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जी काय पुराणी ग्रंथ असेल त्याच्यामधलीच मी माहिती देतो, जे खरं मला पटतं तेच, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो हा व्हिडिओ इथंच संपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही शंका विचार असेल, चेडा गोटांविषयी, काळूबाईविषयी शंका विचार असेल, जर तुमच्या मागं काय जाणून घ्यायचं असेल, काय लावलेलं आहे, काय कुठला प्रकार आहे, तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्स नंबर दिलेला आहे, काय आटे दिलेले आहेत त्या आटे वाचून मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तर चालेल. मित्रांनो 3 स्टेप तुम्हाला कळले, देवीला प्रसन्न कसं करावं. तुम्हाला 11 मंगळवारचा व्हिडिओ देखील माझ्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जाईल, सामग्रीचा व्हिडिओ भेटून जाईल, मंत्राचा देखील व्हिडिओ भेटून जाईल, आईसाहेबांचे किती रूप होते ते पण भेटून जाईल. आज मी जे सांगितलं त्या विधीनं तुम्ही चालले, मनापासून शुद्ध करून तुम्ही करून देवीपाशी गेले, तपाला बसले, नामस्मरण केले, माळ जप केली, 11 मंगळवार केले, आमुषा पौर्णिमाला वारी केली, मन साफ ठेवलं, देणाऱ्यामध्ये बनले तर देवी तुम्हाला कधीही दर्शन देईल हे मात्र लक्षात ठेवा. कुणाच्या रूपात दर्शन देईल हे गॅरंटीनं पण तुम्हाला देवी दर्शन देईल आणि तुमच्या कुठलीही मनोकामना असो हे तुमचे पूर्ण करण्याचं काम माझी आई काळूबाई करेन हे मी तुम्हाला गॅरंटी देतो. एवढी गॅरंटी देऊन बोलणारं चॅनल, आतल्या तळमळून सांगणारं चॅनल हे फक्त शोध अस्तित्वाचा चॅनल आहे हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करायचं विसरू नका. जर कुठल्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे कमेंट करा, त्याच्यावर रिसर्च करून माहिती काढून व्हिडिओ मात्र बनवला जाईल. अनुभवाचे बोल सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंदा हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, काळूबाईच्या नावानं चांग भलं, डोंगरवालीचं चांग भलं, गर्दन काळेचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. सुरुलच्या धावजी पाटलाचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. 52 चेडा गोट्याच्या मालकिनीचं चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. आई राजा उदय उदय सदानंदीचं उदय उदय लिहायला विसरू नका. आणि जर तुम्ही कुठल्या देवीविषयी देवाविषयी भक्ती करत असाल चांग भलं उदय उदय लिहायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक मात्र करा आणि कमेंट करा मित्रांनो, तुम्हाला देखील त्याच्यावर व्हिडिओ बनवला जाईल आणि तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित पडणार नाही, वंचित राहणार नाही. प्रथम सगळी माहिती तुम्हाला प्राप्त होण्यासाठी, बुद्धी चालण्यासाठी या चॅनलला मात्र इतरांना शेअर करा. शेअर करण्यानं ज्ञानानं ज्ञान वाढतं आणि ज्ञान देखील येतं हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा नक्की भेटूया. धन्यवाद.